महापुरामुळे पिकांना जलसमाधी, नदीकाठच्या घरात पुराचे पाणी, सकाळपासून वाहतूक ठप्प, वाहनाच्या रांगाच रांगा. नदीकाठच्या गावात जनजीवन विस्कळीत, प्रशासनाकडून पाहणी व सूचना. शिरूर अनंतपाळ तालुक्यात मांजरा, घरणी, लेंडी, कोटकसर या नद्यांसह नाल्यांना आलेल्या पुरामुळे खरीप हंगामातील हजारो हेक्टर पिकांना जलसमाधी मिळाली आहे. शुक्रवारी पुराचे पाणी वाढल्याने उजेड येथील मांजरा व शिरूर अनंतपाळ येथील घरणी नदीकाठच्या घरात पाणी शिरल्याने त्यांना घर रिकामे करावे लागले आहे. प्रशासनाकडून आपत्तीग्रस्त कुटुंबियांना सुरक्षित ठिकाणी हलवले आले असले तरी या पुरामुळे नदीकाठच्या नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. गेली 2 दिवसापासून पडत असलेल्या मुसळधार पावसाने नदी नाले ओसंडून वाहत असून तालुक्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यात मांजरा नदीपात्रात वरील प्रकल्पासह बॅरेजेस पाणी सोडल्याने मांजरा नदीला मोठा पूर आला आहे. यात उजेड येथील मांजरा नदीवरील पुलावरून पाणी पडल्याने शुक्रवार सकाळपासून घरणी, नळेगाव, निलंगा रस्ता वाहतुकीस बंद झाला आहे. यामुळे उजेड गावालगत वाहनांच्या रांगाच रांगा लागलेल्या आहेत. दरम्यान शिरूर अनंतपाळ तालुक्याला मांजरा व घरणी नदीचा मोठा किनारा लाभला आहे. अशात पावसाने हाहाकार माजवला असल्याने तालुक्यात पाणीबाणी परिस्थिती निर्माण झाली आहे. या महापुरात खरीप पिके पाण्याखाली गेली असून सोयाबीनसह खरीप पिके हातची गेली असल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. अशात महसूल विभागाच्या वतीने गुरुवारी उपविभागीय अधिकारी शरद झाडके व तहसीलदार लालासाहेब कांबळे यांनी नदीकाठच्या गावांना भेटी देऊन पाहणी केली. यात घरात पाणी गेलेल्या कुटुंबियांनी सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे. तहसीलदार लालासाहेब कांबळे व त्यांची टीम नदीकाठच्या गावात भेटी देऊन शेतकरी व नदीकाठच्या लोकांना खबरदारी घेण्याचे आवाहन करत आहे.
आता आपण इथं शिरूर तालुक्यातील मांजरा नदीच्या पुलावर थांबलेलो आहोत. आपण इथं पाहत असाल की गेली 2 दिवसापासून संततधार पावसामुळं या ठिकाणी मांजरा नदीला मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे आणि या पुराचं पाणी आज मांजरा नदीच्या मुख्य प्रवाहातून पुलावर पडला असून घरणी ते निलंगा जाणाऱ्या रस्त्यावरील उजेड इथं मांजरा नदीचा पूल पूर्णतः पाण्याखाली गेलेला आहे. आज सकाळपासून या ठिकाणी वाहतूक ठप्प झालेली आहे आणि येणारे सर्व वाहनं इथं बाजूला लावून लोक पाणी ओसरण्याची वाट पाहत आहेत. खरं पाहायला गेलं तर हा नैसर्गिक आपत्ती ही कंटिन्यू शेतकऱ्यावर येत असते, परंतु ही खरं तर नैसर्गिक आपत्ती नाही. ही नैसर्गिक आपत्ती नसून ही कृत्रिम आपत्ती आहे. ती कृत्रिम आपत्ती ह्या दृष्टिकोनातून आहे की या अगोदरही नैसर्गिकपणे पूर यायचा आणि तो पूर सरळ 2-4 तासामध्ये, 5-6 तासामध्ये ओसरून जायचा. परंतु सध्या या मांजरा नदीवर विविध ठिकाणी मोठमोठे तळे झाले व तसेच प्रकल्पासह बॅरेजेस झाल्यामुळं आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साठवून ठेवत असल्यामुळे हे पाणी आणि पुन्हा पावसानं पडलेलं पाणी ही मोठ्या प्रमाणात पाणीसाठा झाल्यानंतरच मग एकदमच पाणी सोडत असल्यामुळं व तसेच या ठिकाणी खालच्या बाजूला जे प्रकल्प आहेत त्या प्रकल्पाचं आणि वरच्या प्रकल्पाचा समन्वय नसल्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या भागातील शेतजमीन ही पाण्याखाली गेलेली आहे. त्यामुळं खरीप पिकांचं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. मी इथं प्रशासनाला असं प्रश्न विचारू इच्छितो की आपण मोठ्या प्रमाणात बॅरेजेस बांधला, सिंचनाचा प्रश्न सुटला, पाण्याचा प्रश्न सुटला, हे ठीक आहे, परंतु आज जगाच्या पोशिंदा ह्याचा सुद्धा कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की ज्या प्रमाणात पाऊस पडतो त्या प्रमाणात वरच्या बॅरेजेसने किंवा वरच्या प्रकल्पातल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आणि खालच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी खरं तर समन्वय ठेवला पाहिजे आणि या समन्वयातून त्यांनी पाण्याचा जो प्रवाह ज्यावेळेस वाढला तो प्रवाह कमी करण्यासाठी खालचे दरवाजे सुद्धा उघडणं गरजेचं आहे, परंतु असं होताना दिसून येत नाही. त्यामुळे या पुराला मी नैसर्गिक नसून कृत्रिम आपत्ती किंवा कृत्रिम पूर असं संबोधतो. त्याचं कारण ही असं आत्ता मी सांगितल्याप्रमाणे आहे. माझी या दृष्टिकोनातून या पुरामुळं मला प्रशासनाला असं सांगायचं आहे की प्रशासनानं याकडे लक्ष देऊन येणाऱ्या काळामध्ये किंवा आता सध्या सुद्धा वरील बॅरेजेसमधून सुटणारं पाणी आणि खालच्या बॅरेजेसमधून सोडणारं पाणी हे कुण्या पद्धतीने चालू आहे त्या पद्धतीचा विचार करावा आणि एक दुसऱ्याचा समन्वय साधून हे शेतकऱ्याच्या मोठ्या प्रमाणात होणारी हानी टाळावी असं मी समस्त या भागातील शेतकऱ्याच्या वतीनं विनंती करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्याप्रमाणे मागच्या वेळेस वॉटर ग्रीडच्या लोकांनी किंवा पूर संनियंत्रण समितीने ज्या पद्धतीनं इथं धनेगावच्या संगम तीरावर जी पाहणी केली की ह्या पुरामुळं आपल्याला शेतकऱ्याचं नुकसान कसं टाळता येतंय, त्याच पद्धतीनं शिरूर अनंतपाळ तालुक्याला मोठ्या प्रमाणात लाभलेल्या या मांजरा नदीच्या काठावर देखील तो प्रयोग करावा आणि या भागातील शेतकऱ्यांचं नुकसान कमी कसे करता येईल आणि हे पुराची दाहकता कमी कशी करता येईल या पद्धतीनं शासनानं काम करावं एवढी मी शेतकऱ्यांच्या वतीनं मागणी करतो. आणि आता सध्या या परिस्थितीमध्ये आणखी पाऊस सुरूच आहे आणि हा पाऊस शेतकऱ्याच्या आशेवर तर पाणी फिरलेलंच आहे नक्की, परंतु प्रशासन मायबापाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. दुसरा एक असा महत्त्वाचा प्रश्न आहे की आपल्याकडे विमा पद्धती बदलल्यामुळं शेतकऱ्यांना त्याचा सुद्धा फटका बसलेला आहे. मागची गेली 72 तासापासून आमच्या या भागातील पिकं, शिरूर अनंतपाळ तालुक्यातील पिकं हे घरणी, मांजरा, त्याच्यानंतर लेंडी, कोटकसर अशा नद्यामुळं पाण्याखाली आहे. परंतु मागच्या विम्यामध्ये जे 4 ट्रिगर होते शासनानं ते 4 ट्रिगरच बंद करून टाकले. त्यामुळं आम्हाला पहिलं अतिवृष्टी झाली, पूर आला तर 72 तासामध्ये आम्हाला नोंद करता यायची, विमा कंपनीकडे आणि त्या माध्यमातून विमा कंपनी आम्हाला विमा द्यायची. परंतु सध्या या विमा कंपनीनं चार टिगर बंद केल्यामुळे आता ह्या पुराचा आम्हाला फटका तर बसला, परंतु विम्याच्या स्वरूपामध्ये हे काही मिळणार नाही, हे सुद्धा एक शोकांतिका आहे. जगाचा पोशिंदा आज आपल्या विविध अडचणींना सामना करत असताना ह्या कृत्रिम अशा आपत्तीनं पुन्हा एकदा अडचणीत सापडला असून याकडे मायबाप सरकारनं लक्ष देऊन या पुराची दाहकता कमी करण्यासाठी वरून खालीपर्यंत दरवाजे सोडण्याचं काम करावं व तसेच ही पूर ओसरल्यानंतर तात्काळ पिकाचा पंचनामा करून शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम जमा करावी, ही मी समस्त शेतकऱ्यांच्या वतीने शासनाकडे विनंती करतो. कॅमेरामन शशांक चिमनशेट्टेसह पत्रकार शकील देशमुख, दैनिक एकमत, शिरूर अनंतपाळ.
शिरूर अनंतपाळहून शकील देशमुखसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.